आई, काय सांगू आईची तुम्हाला माया, काय सांगू आईची तुम्हाला माया, नेहमीच असायची तिची आमच्यावर छाया. सर्व काही एका पिशवीत घेऊन बसायची गती. काही काम करू लागू का, तुला मदत होईल, हे करू का ते करू का, असं तिच्या सुनांना बोलायची गती. लावताना लावला तिने जीव सर्वांना सारखाच, लावताना लावला तिने जीव सर्वांना सारखाच, पण नेहमी अडकायचा तिचा जीव तिच्या मुलांच्यात. दररोज मला हा भेटायला येईल, ती भेटायला येईल या विचारात रडायची गती. दररोज मला हा भेटायला येईन, ती भेटायला येईन या विचारात रडायची गती. बाळा तू कधी येणार आणि मला कधी भेटणार असं बोलायची गती. बाळा तू कधी येणार आणि कधी भेटणार असं बोलायची गती. पण आता आलोय तर राहिली नाही गती, पण आता आलोय तर राहिली नाही गती. आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग, आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग. देवा मला लवकर बरं कर आणि माझ्या पोरांचं भलं कर. देवा मला लवकर बरं कर आणि माझ्या पोरांचं भलं कर अशी बोलायची गती. कधी चुकली नाही तिची भाऊबीज आणि रक्षाबंधन, कधी चुकली नाही तिची भाऊबीज आणि रक्षाबंधन. केलं तिने आमच्या घराचं नंदनवन. भाऊ आणि भाऊजय होते जणू तिचे आई वडीलच, भाऊ आणि भाऊजय होते जणू तिचे आई वडीलच. सगळ्या गोष्टींचे हट्ट पुरवले त्यांनीच. बहीण आणि भाच्यांची होती गती लाडकी. केली तिने सर्वांची चिंता तरी नाही कमी झाली तिची ममता. केली तिने सर्वांची चिंता तरी नाही कमी झाली तिची ममता. सर्वांनी राहावे गोळ्या मिळ्याने अशी होती तिची इच्छा. देवा पूर्ण कर रे माझ्या आईची सदैच्छा. आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग, आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग. आई बाबांचा पण होता तुझ्यावर जीव, पण नाही बोलून बोलून दाखवता आला ही उणीव. आई तुझ्या मुलींना आता कोण बोलवणार, आई तुझ्या मुलींना आता कोण बोलवणार आणि त्यांच्या आता पिशव्या कोण भरून देणार, त्यांच्या आता पिशव्या कोण भरून देणार. आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग, आई ये ना ग अन माझ्याशी बोल ना ग. आमच्या आईस चिर शांती लाभो, चिर शांती लाभो, चिर शांती लाभो. जय सियाराम.